नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली पाचशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली चोवीस हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे दोन हजार तीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली दोन हजार नऊशे साठ क्विंटल, किमान दर आहे सातशे चाळीस, कमाल दर आहे एक हजार चारशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आव आवक आलेली तीन हजार क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे तेराशे अडुसष्ट, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.